शेगाव येथील मतिमंद विद्यालयातील विद्यालयातील विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, यंत्रणा हादरली. विद्यार्थी पाथर्डी, जिल्हा अकोला येथील रहिवासी. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरालगत असलेल्या श्री संत गजानन महाराज मतिमंद विद्यालयातील एका अकरा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. मृत्यूचे ठोस कारण अद्याप स्पष्ट झाले नसल्याने विद्यार्थ्याच्या मृत्यूबाबत विविध चर्चांना उधाण आलं आहे. शेगाव येथील श्री गजानन महाराज निवासी मतिमंद विद्या निवासी विद्यालयात एकूण शंभर विद्यार्थी निवासी पद्धतीने शिक्षण घेतात. यामध्ये सोमवारी रात्री विद्यार्थ्या विद्यार्थ्यांनी जेवण केल्यानंतर काही विद्यार्थ्यांच्या पोटात त्रास होणे, हागवण्याचा त्रास होण्याचा सुरुवात झाली. यामध्ये प्रायमरीमध्ये शिकणाऱ्या ज्ञानेश आखरे या अकरा वर्षीय विद्यार्थ्याच्या शौचामधून रक्त जाण्याचा प्रकार उघडकीस आल्याने व्यवस्थापकाने त्यांना शेगावच्या सईबाई मोठे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या ठिकाणी प्रथमोपचार केल्यानंतर विद्यार्थ्याला सुट्टी देण्यात आली. दरम्यान आज मंगळवारी सकाळी पुन्हा या विद्यार्थ्याला त्रास होत असल्याने त्याला रुग्णालयात दाखल केले असता तपासणी नंतर डॉक्टरांनी विद्यार्थ्याला मृत घोषित केले. दुसरीकडे आणखी चार विद्यार्थी रुग्णालयात आली आहेत. यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना अकोला येथे हलविण्यात आले. राजदीप रत्नदीप हिवाडे, रा पांगरी, तालुका बुलढाणा आणि अभिषेक वामन परिहार, रा आचरवाडी, तालुका चिखली यांच्यावर शेगावच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान खामगावचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी रुग्णालयाला भेट देऊन याबाबतची माहिती जाणून घेतली. विद्यार्थ्याच्या मृत्यूचे आणि पोटदुखी व इतर त्रासाबद्दल सध्या स्पष्ट मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे उत्तर तपासून नंतरच उत्तर तपासणीनंतरच मृत्यूचे कारण समोर येईल, अशी माहिती डॉक्टर रामेश्वर पुरी यांनी यावेळी बोलताना दिली. मतिमंद शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर गजानन मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली माहिती अशी आहे.
दोन हजार सतरापासून आपण ही मतिमंद मुलांची शाळा निवासी स्वरूपात चालवतो. आधी साठ विद्यार्थ्यांची होती, पण इथे पालकांचा आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामधून येणाऱ्या मुलांचा ओघ जास्त असल्यामुळे ते शंभर विद्यार्थी झालेले आहेत. आणि स्वावलंबन विलेज हा अठरा वर्षाच्या वरचा प्रकल्प सुरू केल्यामुळे त्याच्यामध्ये वीस अठरा वर्षाचे वरचे विद्यार्थी आहेत. तर या या विद्यार्थ्यांची सातत्याने काळजी इथे पूर्णपणे घेतल्या जाते. इथे आपण किचनमध्ये संस्थेमार्फत सात लोकांचा एक्स्ट्रा स्टाफ दिलेला आहे. वरती त्यांची केअर घेण्यासाठी शासनाचे कर्मचारी, त्याच्या व्यतिरिक्त दोन कर्मचारी दिलेले आहेत. याच्या आधी असा कस कुठलाच प्रकार इथे झाला नाही.
अचानक त्या मुलाची तब्येत काल दुपारी बारा वाजता त्याला त्याच्या पोटात दुखायला लागलं म्हणून त्याला आम्ही सईबाई मोठे रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. तिथल्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट केल्यानंतर त्याला थोडंसं बरं वाटत असल्यामुळे त्यांना परत हॉस्टेलला आणलं आणि सकाळी सहा वाजता त्याची तब्येत परत त्याला पोटामध्ये दुखायला लागल्यामुळे आम्ही परत ॲडमिट केलं आणि उपचारादरम्यान त्याचं डेथ झाली. आता बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यातल्या एका विद्यार्थ्याचंही पोट दुखत असल्यामुळे त्यालाही फॉर the precaution म्हणून आम्ही त्यालाही ॲडमिट केलं. आणि काल आमच्याकडे दिव्यांग स्पर्धा झाल्या, त्याच्यामध्ये सातशे लोकांनी भोजन केलं. अठरा शाळा सहभागी झाल्या होत्या. त्या शाळांना आम्ही फोन केले की तुम्ही जर इथे भोजन घेतलं असेल तर तुमच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना काही त्रास झाला काय, तर तिथे नव्हता. आणि इतर सुद् इथे सुद्धा इतर विद्यार्थ्यांना तो त्रास झाला नाही आहे फूडच्या संदर्भात किंवा पाण्याच्या संदर्भामध्ये.
याच्या संदर्भात काही तक्रार दाखल केली कुठे आपण?
या संदर्भामध्ये आम्ही थोडंसं डॉक्टरच्या ओपिनियनची आणि त्यांचं प जो पी एम केला आहे त्याची थोडीशी वाट बघतो आहे. जर त्या त्यांचे जे काही सजेशन येतील त्यानुसार मग ते तक्रारी करणं किंवा जर कोणी दोषी असेल तर त्या त्या व्यक्तीवर कडक कारवाई करणे ह्या गोष्टी होतील.
हा जो याची काही केस हिस्ट्री आहे का? काही त- काही दवाखान्यात हलवलेलं होतं?
हां, तो थोडा शारीरिकदृष्ट्या खूप वीक होता. त्याची डायजेस्टिव्ह सिस्टम थोडी वीकच आहे आणि त्याला तो फिट्स वगैरे येत होता, त्यामुळे त्याचे रेग्युलर औषधं वगैरे चालू होते. आता या मुलांचा रेग्युलर चेकअप करण्यासाठी, त्यांची काळजी घेण्यासाठी आम्ही चोवीस घंट्यासाठी एक जी एन एम नर्स जे आहे त्यांना अपॉइंट केलेलं आहे. त्यांच्या फिटच्या गोळ्या आणि ते रेग्युलर चेकअप इथे होतं आहे. पण आता ही जी घटना झाली आहे तर या संदर्भामध्ये जे रिपोर्ट्स आल्यानंतर आणखी काही योग्य ती काळजी घेतल्या जाईल आणि जर काही कशात जर काही त्रुटी आढळल्या आहेत त्याला करेक्ट करण्यात येईल. व्यक्ती जबाबदार असेल तर त्याच्यावर निश्चित कडक कारवाई करण्यात येईल.